सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्री.चंद्रकांत भोजने यास क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले पुरस्काराने दोन हजार पंचवीस सन्मानित. महाराष्ट्र क्राईम न्यूज मराठी साप्ताहिक वर्धापन दिनानिमित्त शनिवार दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक कला रंगमंदिर, येरवडा, पुणे येथे शिक्षक पुरस्कार म्हणून श्री.चंद्रकांत धोंडीबा भोजने, आर एम धारीवाल विद्यानिकेतन कॉमर्स व सायन्स ज्युनियर कॉलेज, कोंढापुरी समवेत पत्नी सौ वंदना भोजने यांना तृप्ती देसाई मॅडम, भारतीय सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्या, भूमाता ब्रिगेड नामक संघटनेच्या संस्थापक प्रमुख व महाराष्ट्र क्राईम न्यूज महाराष्ट्र राज्य संपादक एकनाथ अडसूळ साहेब यांच्या हस्ते राज्यस्तरीय सामाजिक उल्लेखनीय कार्याबद्दल क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले दोन हजार पंचवीस यांना प्रदान करण्यात आला. तसेच कॉलेजमधील मुख्याध्यापक श्री आनंदा धोंडे, श्री मनोज कोल्हे, रुपाली नलावडे, सौ अश्विनी कोल्हे यांना या पुरस्कार देण्यात आला. यावेळी वर्धापन दिनानिमित्त सामाजिक, शैक्षणिक, राजकीय अशा अनेक मान्यवरांना शौर्य पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार, छत्रपती शिवाजी महाराज पुरस्कार, रक्षक पुरस्कार अशा वेगवेगळ्या पुरस्कारांनी मान्यवरांना सन्मानित करण्यात आलं. पुरस्कार प्रदान केल्याबद्दल परिसरातील व अनेक क्षेत्रातील मान्यवरांनी, शिक्षक, विद्यार्थी, पालक व समस्त ग्रामस्थ कोंढापुरी यांनी कौतुक व अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. तसेच मला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले हा पुरस्कार दिल्याबद्दल महाराष्ट्र क्राईम न्यूजचे राज्य संपादक श्री एकनाथ अडसूळ साहेब व सर्व टीमचे मनापासून धन्यवाद व आभार पुरस्कर्ते श्री.चंद्रकांत भोजने यांनी मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरूरवरून प्रतिनिधी मच्छिंद्र काळे.